तुम्ही एकतर तुमचं सुंदर आयुष्य अतिशय छानपणे जगू शकता किंवा तुमचे सुंदर आयुष्य अतिशय नैराश्यामध्ये घालवू शकता. तुम्ही कोणाबरोबर असता, कोणाबरोबर वेळ घालवता हा महत्त्वाचा मुद्दा आहे. तुम्ही ज्याच्या सहवासात राहता त्यांच्यासारखे होत जाता. त्यांच्याच नजरेतून तुम्ही जग पाहायला लागता. तुमच्या वागण्या बोलण्यात त्यांच्या मताचा प्रभाव दिसायला लागतो. तुम्ही वैफल्यग्रस्त निंदकांच्या सानिध्यात राहिलात तर त्यांचे दूषित विचार, त्यांच्या नकारात्मक भावना तुम्हाला निस्तेज करतील. तुमचा आनंद हिरावून घेणाऱ्या, तुमच्या आशा आकांक्षाची टिंगल करणाऱ्या, तुमचे विचार दूषित करणाऱ्या लोकांबरोबर तुम्ही तुमचा वेळ घालविला तर तुमच्या प्रगतीचा वेग नक्कीच मंदावेल. एक अर्थपूर्ण व सुंदर आयुष्य जगण्याचे तुमचे स्वप्न पूर्ण होऊ शकणार नाही. म्हणूनच तुम्ही तुमच्याजवळ येऊ दिलेल्या लोकांचे निरीक्षण करा. त्यातल्या नकारात्मक विचारांच्या लोकांना लांब ठेवा. त्यांच्याशी संपर्क कमी करा. त्याचवेळी तुम्हाला सकारात्मक ऊर्जा देणाऱ्या, आयुष्याला धाडसाने समोर जाण्यासाठी मदत करणाऱ्या, मुळात माणूस म्हणून जगणाऱ्या लोकांशी संबंध दृढ करा. कारण तुम्ही मूर्खासोबत राहिलात तर तुमच्या वाट्याला मूर्खपणाच येईल.